नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी राजश्री, एर्नाकुलममध्ये राहते. श्री परमज्योती कल्कींनी नुकताच मला दिलेला दिव्य अनुभव मी सांगत आहे. गेल्या 4 वर्षापासून केंद्र शासनाच्या एका एजन्सीसाठी वार्षिक कराराच्या आधारावर मी काम करत होते. एजन्सी पदांच्या जागेसाठी दरवर्षी जाहिरात देते, अर्ज दिलेल्या उमेदवारांचे इंटरव्ह्यू घेते व निवड झालेल्या उमेदवारांना 1 वर्षाचा करार देते. 70% काम सेवानिवृत्त झालेल्या लोकांसाठी राखून ठेवलेले असते. तेव्हा आरक्षित गटातील कोणी इंटरव्ह्यूसाठी आले व त्याची निवड झाली तर आरक्षित नसलेल्या गटातील व्यक्तीला करार मिळत नाही. 2023 मार्चमध्ये इंटरव्ह्यू झाल्यानंतर माझ्या पदासाठी एका सेवानिवृत्त व्यक्तीची निवड झाली आणि अर्थातच माझ्या कराराचे नूतनीकरण झाले नाही. भगवत धर्मातील सर्व हवन व कार्यक्रमात मी भाग घेते व श्री परमज्योती कल्कींवर माझा खूप दृढ विश्वास आहे. त्यामुळे मी माझ्या काळज्या त्यांच्यावर सोपवून दिल्या. मला सर्वोत्तम दिले जाईल याची खात्री होती. 1 एप्रिल 2023ला एर्नाकुलममध्ये दासाजींनी केलेल्या सर्वाभीष्ट सोमादीक्षा क्लासमध्ये मी भाग घेतला. नोकरी गेलेल्या माझ्या एका सहकार्यानेही या कार्यक्रमात भाग घेतला. त्या दिवशी आम्ही दासाजींना भेटलो व आमच्या नोकऱ्या आम्हाला परत मिळण्यासाठी त्यांना प्रार्थना करायला सांगितली. 10 एप्रिल 2023ला आम्हाला दोघांनाही आम्ही कामावर परत यावे असे पत्र मिळाले. सेवानिवृत्त व्यक्तींनी नोकऱ्या सोडल्या होत्या म्हणून हे घडले होते. आम्हाला परत कामावर नियुक्त केले. आगामी वर्षाच्या प्रतीक्षा यादीतून आम्हाला नियुक्त केल्या गेले. हा चमत्कार होता. श्री परमज्योती कल्कींनी आमच्या मुख्य कार्यालयात माझी नेमणूक केली. इंटरव्ह्यूमध्ये विभागीय केंद्रात अर्थात मुख्य कार्यालयात मला नोकरी मिळावी अशी मी ईश्वराला प्रार्थना केली होती आणि मला अगदी तेच मिळाले. या आशीर्वादासाठी खूप धन्यवाद श्री परमज्योती कल्की. खूप धन्यवाद श्री परमज्योती कल्की, जे प्रत्येक क्षण माझे व माझ्या परिवाराचे मार्गदर्शन व रक्षण करतात. तुमच्या सुवर्ण दिव्यचरणी अनंत कोटी प्रणाम.